निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. अकोले तालुक्यातून शिक्षण क्षेत्रात खळबळ उडून देणारी बातमी काही दिवसांपासून समोर आली आहे. आपण दोन दिवसांपूर्वी या शाळेचा भोंगळ कारभार समोर आणला होता. त्यानंतर मात्र मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. यानंतर आता एक नवं ट्विस्ट समोर आले. मुळात ही संस्था चैतन्य ग्रामविकास मंडळ खरवई, तालुका खालापूर, जिल्हा रायगड या संस्थेचे या विद्यालयावर कुठलाही अंकुश दिसून येत नाहीये. ही संस्था येथील काही गावगुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या दहशतीमुळे या विद्यालयाकडं फिरकत नाही अशी चर्चा मोठ्या प्रमाणात परिसरात सुरू आहे. एकंदरीत संस्थेच्या दुर्लक्षामुळं या संस्थेचा मुख्याध्यापकामार्फत मोठा अपहार झाल्याचं समोर आलंय. येथील स्थानिक प्रशासन त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यांनी या विद्यालयाकडं लक्ष देणं गरजेचं होतं, परंतु असं दिसून येत नाही. उलटपक्षी काहींनी गावाची बदनामी झाली तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी येथील काहींनी दिली आहे. असो, या धमक्यांना कुणीही घाबरणार नाही, पण गावानं शासनानं ठरवून दिलेल्या नियमाचं पालन या शाळा करतात का हे बघणं देखील तेवढंच महत्त्वाचं होतं. एकंदरीत खालील प्रश्न हे गावकऱ्यांनी विचारात घ्यावेत. ज्या गावात शासनाने या विद्यालयाला शंभर टक्के अनुदान दिले त्या गावच्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण मिळतंय का? शिक्षक रोज शाळेवर हजर असतात का? शाळेमध्ये इंटरनेटची सुविधा आहे का? शाळेमध्ये स्वच्छतागृह नीट आहे का? शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय व्यवस्थित आहे का? मुलं खेळतात, जेवण करतात, बागडतात, त्या ठिकाणी जागा व्यवस्थित आहे का? त्याचबरोबर तक्रारपेटी शाळेमध्ये आहे का? उद्या बदलापूरसारखी काही घटना झाली तर याला कोण जबाबदार? याचा विचार गावांनी आणि पालकांनी करणं गरजेचं आहे. आधीच शेलद हे गाव अतिशय दुर्गम भागात आहे. येथे डोंगर दऱ्यांचा भाग आहे, त्यामुळं मोबाईलला नेटवर्क देखील कमी आहे. त्यातच या शाळेत विजेची देखील व्यवस्था नाही. शंभर टक्के अनुदान घेणाऱ्या या शाळेला मुख्याध्यापक व काही शिक्षक आणि कर्मचारी यांनी शाळा सुधारावी असं कुठलंही कार्य केलेलं दिसत नाहीये. या उलट शाळेत न येता पगार घेतले गेले हे देखील समोर आले. या शाळेवर मुख्याध्यापकांनी आपल्या मनमानीच्या जोरावर शासनाचा पगार स्वतःच्या घशात घातलाय. विशेष म्हणजे अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी यांनी या मुख्याध्यापक व ही संस्था यांना कारणे दाखवा नोटीस बजवायला पाहिजे होती. अजूनपर्यंत या मुख्याध्यापक व संस्थेवर कारवाई का केली गेली नाही असा प्रश्न देखील आता निर्माण होतोय.
गठीत केलेल्या समितीनं आपला अहवाल सादर करून देखील अजूनही या मुख्याध्यापकावर व प्रशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यास विलंब का लागतोय? त्याचबरोबर संस्थेला देखील जाब विचारणं गरजेचं होतं, परंतु असं काहीही झालेलं दिसत नाहीये. त्यामुळे आता येणारा काळच या मुख्याध्यापक व या संस्थेला किती दिवस पाठीशी घालतंय हे बघणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. लवकरच आम्ही या शिक्षणाधिकाऱ्यांकडे जाऊन या विद्यालयाच्या तक्रारीबाबत खुलासा घेणार आहोत. Rajsatta news bureau, Akole. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.